बालमित्रांनो, हाही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि एकदम सोपा आहे. स्वाध्याय एकतीस पॉईंट एक मधला नववा प्रश्न बघा, पुस्तकात बघा. एक आयत आहे, एका आयताची परिमिती साठ. आयत म्हणले की आयताचं चित्र डोळ्यासमोर आला. त्याची परिमिती म्हणजे परिमिती म्हणजे काय रे? राईट, बाजूंची बेरीज. बाजूंची बेरीज म्हणजे काय? हे चार मित्र, एक दोन तीन चार, चार मित्रांकडे मिळून साठ रुपये. पुढं व त्याचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे काय? त्या क्षेत्राचं माप. ह्या क्षेत्राचं माप किती दिलंय? दोनशे चौरस सेंटीमीटर. तर प्रश्न काय विचारला आहे? तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये पुढीलपैकी कोणती असेल? R R R R R R, फारच सोपा प्रश्न आला. आता क्षेत्रफळ किती दिले रे? दोनशे चौरस सेंटीमीटर. मग क्षेत्रफळाचं सूत्र काय? क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी. मग आता ह्या दोन संख्यापैकी कुणाचा गुणाकार दोनशे येतो? पर्याय नंबर तीन. वीस गुणिले दहा केलं तर वीस दहा दोनशे हे येतंय. पण ह्याचा आणि ह्याचा गुणाकार दोनशे नाही, ह्याचा ह्याचा गुणाकार दोनशे नाही, ह्याचा ह्याचा गुणाकार दोनशे नाही. पण आता अजून एक पर्याय, इथं दोनशे आलं पण परिमिती साठ येते का हेही बघू. मग आता जर इथं वीस ठेवलं आणि इथं दहा ठेवलं तर हे वीस आणि दहा तीस, आणि हे वीस आणि दहा तीस, तीस आणि तीस साठ आलं की रे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. लगेच कळालं. बालमित्रांनो, या स्वाध्याय एकतीस पॉईंट एक मधला शेवटचा प्रश्न इतका सोपा आहे. तुम्ही कधी उलन जे असतात उलन, त्या उलनचे दोरे एकमेकात जर अडकले आणि त्याचा गुंता झाला, कसं काढतात रे मग? असं एक दोरा आणि इकडून एक इकडून एक गुंता झाल्यावर, बरोबर आहे का नाही? अगदी तसंच हे थोडंसं गुंतागुंतीचा प्रश्न आहे. बघा पुस्तकात बघा पहिल्यांदा, बारा मीटर रुंदी असलेल्या एका आयताचे क्षेत्रफळ दोनशे चार चौरस मीटर आहे. हे बघा, हे बारा मीटर रुंदी, हे आयत सतराशे साठ वेळेस ह्या प्रकरणात नुसते आयत चौरस आयत चौरस. या घ्या इथं एक दणका, अजून एक आयत आला. या आयताची रुंदी दिली बारा आणि क्षेत्रफळ दिले दोनशे चार चौरस सेंटीमीटर चौरस मीटर. एवढं कळालं. प्रश्न पुढं काय म्हणलंय? त्याची लांबी, आता ह्याची लांबी दिली नाही पण प्रश्नात म्हणलंय याची लांबी कितीने कमी करावी म्हणजे एकशे चौवेचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळाचा चौरस मिळेल. आता हे चौरस आहे, ह्या चौरसाचं क्षेत्रफळ दिले एकशे चौवेचाळीस चौरस मीटर. मग एकशे चौवेचाळीस हे कशाचा वर्ग आहे? राईट, म्हणजे या क्षेत्रफळाची बाजू येते बारा मीटर. मग आता इथं कोणती तरी लांबी आहे, ती लांबी बारापेक्षा जास्त येते, म्हणजे कितीनं कमी करावी म्हणजे बारा येईल हे आपल्याला बघायचं आहे. मग आता आत्ता ह्याच्या आधी शिकवलं होतं गणित, जर आयताचं क्षेत्रफळ माहीत असेल आणि रुंदी माहीत असेल तर तीन पैकी दोन कोणतेही माहीत असेल तर त्यानं त्याला भागायचं. ह्या रुंदीनं त्याला भागा. जर रुंदी दिली नसेल, लांबी दिली असेल तर लांबीनं त्याला भागलं की रुंदी येते. कळालं? मग आता बारानं दोनशे चारला भागायचं. बघा बारानं दोनशे चारला भागलं, बारा एक बारा, वीसमधून बारा गेले आठ उरले, वरून घेतले चार, बारी सत्तीस चौऱ्याऐंशी, म्हणजे ह्याला सतरा. म्हणजे लांबी किती आली? लांबी आली सतरा मीटर. मग प्रश्नात काय म्हणले, ही लांबी किती न करावी कमी, म्हणजे इथं एकशे चौवेचाळीस चौरस मीटरचा क्षेत्रफळ असलेला चौरस मिळेल, म्हणजे ह्याचं बाजू बारा येईल. मग सतरातून बारा गेले उरले किती? सतरातून बारा गेले उरले पाच. सतरातून कमी करावे लागतील पाच, म्हणून उत्तर पर्याय नंबर असा अतिशय सोपा असा हा संपूर्ण स्वाध्याय एकतीस पॉईंट एक होता. ज्याला ज्याला एकतीस पॉईंट एक समजला त्याचं कारण आहे त्यांना शिकवायच्या अगोदर प्रत्येक प्रश्न हे पहिलं मनाने सोडवला तरच त्याला समजला, हे लक्षात ठेवा. मग आता ह्यामध्ये जसं समजलं तसं पुढचाही स्वाध्याय तुम्हाला तसाच करावा लागेल. मग चला उघडा वह्या, उघडा पुस्तक, स्वाध्याय एकतीस पॉईंट दोन अगोदर तुम्ही सोडवा आणि नंतर लगेच मार्गदर्शन घ्या. सोडवा मग स्वाध्याय एकतीस पॉईंट.